राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया ब्रह्मीभूत परमपूज्य श्री नाना महाराज तराणेकर तथा श्री चैतन्यानंद सरस्वती यांचं चरित्र भाग पहिला. जन्म श्रावण शुद्ध पंचमी शके अठराशे अठरा म्हणजेच गुरुवार दिनांक तेरा ऑगस्ट अठराशे शहाण्णव आणि निर्याण तिथी चैत्रवद्य दशमी शके एकोणीसशे पंधरा म्हणजेच शुक्रवार दिनांक सोळा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव. मध्य प्रदेशातील तराणे गावी वेदमूर्ती श्री शंकरशास्त्री तराणेकर राहत होते. ते उत्तम वैदिक, याज्ञिक आणि आदरणीय शास्त्री होते. सहा शास्त्रांचं अध्ययन आणि कर्मकांडावर भर असणारे गृहस्थ होते. शिस्तीला अत्यंत करडे पण मनानं अत्यंत प्रेमळ होते. त्यांच्या पत्नीचं नाव सौ लक्ष्मीबाई. याही अत्यंत प्रेमळ, सात्विक आणि श्रेष्ठ साधक होत्या. श्री शंकर शास्त्रींना श्री तात्याजी या नावानंही लोक संबोधत असत. यांच्या घरात पिढ्यानपिढ्या दत्तभक्ती होती. श्री शंकर शास्त्री यांची परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांवर अपार श्रद्धा होती. त्यांच्या केवळ स्मरणानं श्री शंकर शास्त्रींच्या ठिकाणी अष्टसात्विक भाव निर्माण होत असत. इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली शंकरशास्त्रींना परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा अनुग्रह प्राप्त झाला. अशा या श्री शंकरशास्त्री आणि सौ लक्ष्मीबाई या दाम्पत्याच्या पोटी तराणा म्हणजे मध्य प्रदेशातल्या या गावात श्रावण शुद्ध पंचमी गुरुवार शके अठराशे अठरा म्हणजेच दिनांक तेरा ऑगस्ट अठराशे शहाण्णव या दिवशी पुत्ररत्न अवतीर्ण झालं. पुत्ररत्न झाल्याची वार्ता श्री शंकरशास्त्री यांना कळताच त्यांचा चेहरा आनंदानं फुलून गेला. त्यांनी सहाणेवर मधातुपाच्या मिश्रणात सुवर्णाचे चार वेढे उगाळून ते मिश्रण या नवजात शिशूला चाटवीत पुत्राचं मुखावलोकन केलं. यथाशास्त्र जातकर्मविधी केला. बाराव्या दिवशी या मुलाचं बारसं करण्यात आलं आणि या बाळाचं नाव मार्तंड असं ठेवण्यात आलं. हा मार्तंड म्हणजेच आमचे ब्रह्मीभूत श्री नाना महाराज तराणेकर हे होत.
श्री नानांचं लौकिक शिक्षण हे तराणा इथल्या मराठी शाळेत झालं, पण हे शिक्षण थोडंसंच झालं. श्री नाना शाळेत असताना शाळेच्या हेडमास्तरांना भेटण्यासाठी एक गृहस्थ आले. या गृहस्थांना भेटण्याची हेडमास्तरांची इच्छा नव्हती, म्हणून हेडमास्तरांनी श्री नानांना बोलावलं आणि सांगितलं की तू त्या बाहेर आलेल्या गृहस्थांना सांग की हेडमास्तर शाळेत नाही आहेत, ते बाहेर गेलेत. आपल्या हेडमास्तरांनी आपल्याला खोटं बोलण्यास सांगितलं म्हटल्यावर श्री नाना हेडमास्तरांना म्हणाले, हा निरोप मी बाहेर देणार नाही, खोटं बोलणार नाही. तेव्हा हेडमास्तर श्री नानांवर डोळे वटारून ओरडू लागले. हे बघून श्री नाना म्हणाले, सर तुम्ही ओरडू नका. ज्या शाळेत खोटं बोलायला शिकवतात त्या मास्तरांना आणि शाळेला माझा रामराम. असं म्हणून त्यांनी शाळेला एक साष्टांग नमस्कार घातला आणि पाटी पेन्सिल घेऊन ते शाळेच्या बाहेर पडले. ते कायमचेच. वयाच्या आठव्या वर्षी म्हणजे इसवी सन एकोणीसशे चार साली माघ महिन्यात श्री नानांची मुंज झाली. यानंतर आपले पिताश्री श्री शंकरशास्त्री यांच्या देखरेखीखाली त्यांचं नित्यकर्म सुरू झालं. पहाटे तीन वाजता श्री नानांचा दिवस सुरू होत असे. दररोज बाराशे गायत्री जप श्री नाना करीत असत. हा जप रोज व्हायलाच पाहिजे असा श्री नानांच्या वडिलांचा दंडक होता. ज्या दिवशी आळसामुळे हा जप पुरा झाला नाही तर त्या दिवशी श्री नानांना दुपारचं जेवण मिळत नसे. तसंच दररोज औदुंबर वृक्षाला चारशे प्रदक्षिणा घालत असत. दुपारचं जेवण झालं की त्यांचे वडील श्री नानांकडून निरनिराळ्या पोथ्या वाचून घेत. एकोणीसशे चार साली श्री टेंबेस्वामी काही काळ तराण्यास होते. तिथं त्यांची प्रवचनं होती. ही प्रवचनं ऐकण्यास श्री नाना वडिलांबरोबर जात असत. श्री नानांवर टेंबेस्वामींचं फार प्रेम होतं. ते श्री नानांना आपल्या जवळ बसवून घेत. त्यामुळं नकळत श्री नानांच्या अंतःकरणात गुरुप्राप्तीचं बीज रुजलं गेलं. एक दिवस श्री नाना आपल्या वडिलांना म्हणाले, बाबा, मला आपणाकडून अनुग्रह पाहिजे. तेव्हा वडील म्हणाले, अरे मी तुझा गुरु नाही, तुझे गुरु वेगळे असून ते योग्य वेळी तुला दर्शन देतील. आता तू गुरुचरित्राचं पारायण कर. त्याप्रमाणे श्री नानांनी एकोणीसशे चार साली आई वडिलांना नमस्कार करून गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं. लागोपाठ सात सप्ताह केले. त्यातले काही केवळ पाणी पिऊन, पण दर्शन होईना. त्यांच्या भावनेचा बांध फुटला आणि ते ओक्सा बोक्षी रडू लागले. इतक्यात एका प्रकाश झोतात ब्रह्मावर्ताहून वायुवेगानं श्री टेंबे स्वामींचं आगमन झालं.
श्री टेंबे स्वामींनी श्री नानांच्या मस्तकावरून हात फिरवला आणि जवळ घेतलं. श्री नानांनी यथासांग श्री टेंबे स्वामींची पूजा केली. आपली छाटी श्री नानांच्या अंगावर पांघरून स्वामींनी श्री नानांना मंत्रोपदेश केला आणि चैतन्यानंद सरस्वती असं नामकरण केलं. यावेळी श्री नानांना समाधी लागलेली होती. हा अनुग्रह कार्तिक पौर्णिमा एकोणीसशे चार साली झाला. यावेळी श्री नाना हे केवळ नऊ वर्षांचे होते. इसवी सन एकोणीसशे चौदा साली इंदूरचे श्री शंकरराव डाकवाले यांची कन्या भीमा हिच्याबरोबर श्री नानांचा विवाह झाला. लग्नात त्यांचं नाव म्हाळसाबाई ठेवण्यात आलं. इसवी सन एकोणीसशे तेरा साली महाराजांचे वडील श्री शंकरशास्त्री यांचं देहावसान झालं आणि त्याच्यानंतर बरोबर तीन महिन्यांनी मातोश्रींचं देहावसान झालं. श्री नानांचं मातृपितृछत्र हरपलं. इसवी सन एकोणीसशे सोळा साली श्री नानांनी पहिली काशीयात्रा केली. त्यानंतर श्री टेंबे स्वामींच्या आज्ञेनं त्यांनी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. त्यानंतर त्यांनी भारतभर तीर्थक्षेत्र दर्शनासाठी भ्रमण आरंभिलं. बद्रीनाथ आणि केदारनाथ इथं शिवदर्शन घेऊन ते हिमालयात गेले. हिमालयात एका गुहेत त्यांची एका योगी पुरुषाशी गाठ पडली. या योगी पुरुषानं श्री नानांना योग साधनेतील गोष्टी सांगितल्या. योगाचे अनेक प्रकारही शिकवले. आपण महाभारत काळापासून समाधी लावून बसल्याचं आणि साक्षात भगवान गोपाळकृष्णानं आपल्याला दीक्षा देऊन योगसाधना सांगा असा आदेश दिल्याचं सांगितलं. नंतर या योगी पुरुषानं श्री नानांना पुढील प्रवासाबाबत विचारणा केली तेव्हा श्री नाना म्हणाले, मला आमच्या महाराजांनी गंगातीरी गंगा नदीचं दर्शन घेण्यासाठी जाण्यास सांगितलं आहे. हे ऐकून तो योगी म्हणाला, तू आता माझे पाय घट्ट पकडून ठेव आणि डोळे मिटून घे. मी सांगितल्याशिवाय तू डोळे उघडू नको. डोळे उघडलेस तर कुठेतरी मध्ये पर्वतामध्ये पडशील. त्याप्रमाणे श्री नानांनी त्या योग्याचे पाय घट्ट पकडले आणि डोळे मिटून घेतले. काही क्षणानं योग्यानं डोळे उघडण्यास सांगितलं. त्याप्रमाणे श्री नाना डोळे उघडतात तो गंगा नदीच्या घाटावर ते होते, पण तो योगी तिथून अदृश्य झालेला होता.
इसवी सन एकोणीसशे सतरा साली श्री नाना गुरुचरित्राची एकवीस पारायणं करण्याकरता श्री क्षेत्र गाणगापूर इथं गेले. पारायण सुरू केलं आणि एकवीसपैकी एक पारायण पूर्ण होताच रात्री श्री दत्तात्रेयांनी आदेश दिला की आमची छाटी धुणं, मठ झाडणं, पूजेला नदीवरून पाणी आणणं इत्यादी सेवा तुम्ही करा. हीच तुमची पारायणं आहेत आणि हीच आमची सेवा आहे. इकडे श्री दत्तात्रेयांनी याबाबत पुजाऱ्यांनाही दृष्टांत दिला. श्री नानांनी गिरनार यात्राही केली. या यात्रेत त्यांना श्री गिरिनारी, श्री अवधूत दर्शन, नाथ दर्शन इत्यादी अनेक देवदेवतांचं दिव्य दर्शन झालंय. महत्त्वाचं काय असेल तर या यात्रेत श्री नानांना अश्वत्थाम्याचं दर्शन झालं. इसवी सन एकोणीसशे वीस साली श्री नानांना पुत्रप्राप्ती झाली. मुलाचं नाव शंकर असं ठेवण्यात आलं. त्यांनाच पुढे दादा, भैयासाहेब असं म्हणत असत. इसवी सन एकोणीसशे तेवीस साली श्री नानांच्या पत्नी सौ म्हाळसाबाई यांना देवाज्ञा झाली आणि यामुळे श्री नानांनी दुसरा विवाह केला. याही पत्नीचं नाव त्यांनी म्हाळसाबाई असंच ठेवलं. इसवी सन एकोणीसशे सव्वीस साली श्री वामनबुवा ब्रह्मचारी या योगीराजांनी श्री नानांना योग दीक्षा दिली आणि अवघ्या पंधरा दिवसात बुवांनी श्री नानांना समाधीपर्यंतचं पूर्ण शिक्षण दिलं. इसवी सन एकोणीसशे एकोणतीस साली साक्षात श्री दत्तप्रभू चांदीच्या अंगुष्ठमात्र मूर्तीच्या रूपात श्री नानांच्या घरी राहावयास आले. श्री नानांनी आपल्या आयुष्यात अनेक यज्ञ केले, करविले. प्रमुख आचार्य म्हणूनही त्यांनी अनेक यज्ञ संपन्न केले. मुहूर्त टळू नये म्हणून केवळ आपली प्रेरक प्रखर दृष्टी स्थंडिलावर म्हणजे यज्ञासाठी तयार केलेली जमीन किंवा ओटा, तर ही प्रखर दृष्टी स्थंडिलावर रोखून यज्ञात अग्नी प्रकट केला. इंदूरचे महाराज श्रीमंत तुकोजीराव होळकर यांना श्री नानांनी व्याधीमुक्त केलं. यामुळे होळकर परिवारात श्री नानांना मान होता. श्री नाना काही वर्ष या होळकरांच्या राजवाड्यात राहायला होते. जवळजवळ ते तिथं तीन वर्ष वास्तव्याला होते, पण ते केवळ फलाहारावरच राहिले. श्री नाना हे भक्ताधीन होते. ते कुणालाही कधीही लागेल असं बोलत नसत. ते सर्वांशी अत्यंत प्रेमानं, जिव्हाळ्यानं वागत. श्री नानांना मराठी, हिंदी, संस्कृत, अर्धमागधी इत्यादी भाषा येत असत. श्री नानांना संगीताची उत्तम जाण होती.
खड्या आवाजात ते वेगवेगळ्या रागात भजनं म्हणत असत. ज्योतिषाच्या सर्व अंग उपांगांची त्यांना जाण होती. व्यक्तीसमोर येताच त्यांना त्याच्या पूर्वजन्माची आणि विद्यमान जन्मासह पुढील जन्माची क्षणार्धात जाणीव होई. श्री नानांच्या मार्गदर्शनाखाली त्रिपदी परिवाराची निर्मिती झाली. त्रिपदी म्हणजे वैदिक प्रार्थना, मंत्रपाठ आणि जप यांचं एकत्रित रूप आहे. ब्रह्मीभूत परमपूज्य श्री नाना महाराज तराणेकर तथा श्री चैतन्यानंद सरस्वती यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.